तेरा महिन्याचो सगळे गावठीच आहेत ना की गाव
तेरा महिन्याचा पिल्लू. नाही नाही, गावठी नाहीये हा, उस्मानाबादी आणि बिटलमध्ये क्रॉस आहे.
क्रॉस हा. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचा परत एकदा नवीन माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मित्रांनो, आज माझ्यासाठी खास दिवस हा, कारण आज माझ्या आवडतो विषय हा क्रिकेट. आमच्या दोघांच्या अवतारावरनं तुमका समजलीच असतली, बॅट हा आणि दोघांचो एकच जर्सी, एकच टी शर्ट.
एकच टी शर्ट.
तर अर्धा स्क्वॉड पुढे हा, बुद्रुकात मॅची आहेत. तर लीग हा आज लास्ट दिवस असतो होय ना, हा लास्ट दिवस हा.
हो,
तर बघूया, कारण आमची बॅटिंग बिटिंग असली तर दाखवू थोडासा बॅटात आणि बाकीच्या टीमचा पण दाखवू बॅटात. तर मग जाऊया आपण बुद्रुकात, कारण भरपूर वेळ झालो, एकची मॅच हा, हेच एक वाजलो. चला तर आम्ही ज्या ठिकाणी पोरत ना मेन कॅप्टन आमच्या टीमचो ते आम्ही इलाव, पण आमका टायमिंग दिल्याने या एकचो, पण अजून काय हय कोणच नाही या, सगळा भगासा रिकामी या, एक आणि मी एक दोन बाकी आणि एक कॅप्टन हा टीम मालक तो आतमध्ये या.
प्रतिष्ठान हरकुळ खुर्द आणि आमचं आमचो टीम मालक
आता आमका जावचा, पण आमचे पोर हे जाग्यार नाही आहेत, आता काय होता देव जाणे.
मारीन मी तोडी तिथं
तर हे बघा आमचे दोन होत आहे टीम मालक, vice captain, captain vice captain दोन भाव अजून हे बूट घालतात तिकडे, आम्ही बूट बीट घालून ओके आहे वगळी, पण अजून हे काय नाही, हे चार झाले, अजून सात कमी आहेत,
येतं तीन तीन पोंड्यात
ऑन the way आहेत, तीन फोंड्या आहेत,
एक पायासूप बनवता.
एक पायाचं मार्गशीर्षाचा पायासूप तो येत तेव्हा अभि येत आणि परत. तर मित्रांनो आता आम्ही हरकू बुद्रुका दिला आणि पहिलीच मॅच आम्ही देवाक दिला,
तीन रनसाठी सर.
तीन रनसाठी देवाक घी म्हटला. तीन मॅची आहेत त्यामुळे तीन श्री मॅच आम्ही देवाक दिला. तर दोन रावल्यात, दोन जिंकणार.
शैलेश आज बॅटिंग लागले नाही बॉल.
एस एम मालवणी आज पेटलो नाही, त्या दिवशी फॉर्ममध्ये होतो,
बॉलिंग टाकता टाकता
आज फॉर्ममध्ये नाही.
त्या दिवशी लेट चढवलेले आणि आज पहिल्या बॉलाकच चढवले.
हम्म आज चढूक नाही. आणि घराकडनं आहे का पाठ सोडित नाहीत. हे बघा, हे पण शरडा होत, हा मग दाखवते, मारू किती वाटतं, हे मोठी होत. हे बघा, ही एक शेळी आहे, ती एक शेळी आहे आणि एक शेळी वाटतं, तो बकरो आहे त्याकडे दोन आहेत. विचारूया आधी यांका, बकरो तर मोठे वाटतात, विचारतो यांका.
तर मित्रांनो मी आता येईल आहे, मगाशी दाखवलं आहे शेरडावर आणि हे शेरडांचे मालक यांका मी विचारलं आधी करू शकते काय. तुमचं नाव कसं?
Abbas Shaikh.
हां, Abbas Shaikh.
Abbas Shaikh.
किती आहे ती नग?
माझ्याकडे आता दहा आहेत.
ही आता दहा आहेत,
हा, ना दहा आठ आता दहा घराकडे आहेत, दोन घराकडे आहेत.
दोन घराकडे आहेत.
हम्म.
ती छोटी असतली.
चार घराकडे आहेत आणि इकडे किती सात आहेत.
हां,
सात
ह्यो बकरो किती महिन्याचो ह्यो?
तो तेरा महिन्याचा पिल्लू आहे.
तेरा महिन्याचो.
तेरा महिन्याचा पिल्लू.
सगळी गावठीच आहेत ना की गाव
नाही नाही, गावठी नाही आहे हा, उस्मानाबादी आणि बिटलमध्ये क्रॉस आहे.
क्रॉस हा उस्मानाबादीमध्ये, म्हणजे सगळी उस्मानाबादी आहेत की?
हा, उस्मानाबादी आहे, बिटल आहे, मालवा आहे.
हां
ही मालवामध्ये आहे.
ही आता आहे ती काय शेळी आहे की बकरो?
हा, ही बकरी आहे, एकोणीस महिन्याची बकरी आहे आता ही.
एकोणीस महिन्याची,
पहिल्यांदा पहिल्यांदा पहिली फर्स्ट टाइम मला विनर ही.
म्हणजे ही पहिल्या रुआ, पहिल्या रुआ ना.
हा, फर्स्ट टाइम आता ही दोन महिन्यांनी विनर. तिसरा महिना चालू आहे.
आता ह्यो तुम्ही आता व्यवसाय किती म्हणजे किती वर्ष चालू आहे तुमचं?
तिसरा महिना, तिसरा वर्ष.
तिसरं वर्ष. मारूक ना नाही होतो
नाही, तो मारू घेतो, तो सोडून द्या.
मारी बिरीत. मग तुम्ही जो कोणाक हवे असले तर विक्रीसाठी म्हणजे अवेलेबल असतात तुमच्याकडे.
हो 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 होय होय.
मग आता ह्याच्यात काय तुमच्याकडे असलं तर
आता माझ्याकडे दोन बकरे द्यायचे आहेत, ती सगळे द्यायचे आहेत.
दोन बकरे द्यायची आहेत.
द्यायची ही पण द्यायची आहे, ही मालवामध्ये पण द्यायची आहे.
ही पण ना.
हम्म.
ही आता नाही म्हटलंच तरी आता उस्मानाबादी तुम्ही आता नाही नाही मालवामध्ये आहे ती, पण माका पण जाती माहीत नाही, तुमका माहीत आहे.
ही उस्मानाबादीमध्ये नाही, ही मालवामध्ये आहे.
पण आता ही शक्यतो दोन पिल्ला देऊ शकता ना पहिल्या टायमिंगला?
ही आता टार्गेट माझा तीन पिल्लाचा टार्गेट आहे. तीन पिल्लाचा फर्स्ट टाइम मला.
तीन पिल्लाचा म्हणजे आता गाभण आहे, तिसरा महिना म्हणजे ती पाच महिन्यात काहीतरी येतात ना ते,
गाभण तिसऱ्या महिन्यात चालू आहे तिला. हम्म. पण शक्यतो दोन टा- दोनच दोन शंभर ना एकशे एक टक्के दोन पिल्ला देणार.
दोन पिल्ला देणारच ना.
हो,
आणि याच्यात एकच गाभण आहे की? आणि
आता गाभण एकच आहे माझ्याकडे, बाकीचे मी दिले.
जरा बघूया काय जरा बकरू. आणि चला नाही बाकी नाही मारी मारू मी बाजूक राहुल आहे.
हो, जाऊया ना पुढे.
हो एकच तुमच्याकडे असं मोठं आहे ना.
होय, तेरा महिन्याचा पिल्लू आहे, तेरा तेरा महिन्याचा पिल्लू आहे.
किती किती महिन्याचं म्हटलं शो? तेरा महिन्याचं पिल्लू ना. आणि ही पण काय गाभण आहे की काय ही?
कुठली? नाही नाही, ही गाभण नाही आहे, ही व्यालेली आहे.
नाही ना, ही वियालेली वाटतं. मग मग का काय पाटीक काय?
दोन बकरे आहेत तिथे.
दोन बकरी किती येत्या गाई?
ही त्या- तिसरा विताल आहे,
तिसऱ्या येत्या गाई.
तिसरा विताला.
ही कुठली जात? एकच आहे ना ही?
ही बिटल आणि अं, मालवा याच्यामध्ये तोतापुरीमध्ये मिक्स आहे.
मिक्स आहे म्हणजे सगळे तुमच्याकडे बहु गेला असते क्रॉसच आहेत, बिटल आणि क्रॉस उस्मानाबादी.
सगळं मिक्सिंग आहे, मिक्सिंग आहे, क्रॉस क्रॉस क्रॉस.
आणि
बिटलमध्ये आहे, मालवामध्ये आहे, उस्मानाबादीमध्ये आहे.
हां, आणि ही काय पहिला रूप?
ही पहिला रो नाही, ही चौथ्या विताला, ही उस्मानाबादी आहे.
हां, ह्यो काय मारूकच येता वाटता.
हम्म. त्याचं कामच एक मारणे.
होय ना.
हम्म.
आणि तो पण बकरूच वाटता.
तो पण बकरो व्हाईट आईस मध्ये आहे सगळे.
किती महिन्याचा आता पिल्लू?
तो पिल्लू अकरा महिन्याचा आहे, हा तेरा महिन्याचा.
अकरा महिन्याचा. आणि या तेरा तेरा महिन्याचा ना साधारण तरी जर
ह्याची किम ह्याची किम हा ॲक्च्युली बघितलं तर हा फक्त ब्रिडिंगसाठी वापरला जातो.
हा ब्रिडिंगसाठी. आणि तो पण
तो अजून होणार आहे भरपूर, तो अजून आता त्याने दात लावला नाहीये.
होय ना.
हो,
तर आता तुमचं समजा आता हे विकूचे झाले तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट तीस पंच्याण्णव.
चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट तीस पंच्याण्णव.
त्रेसष्ट तीस पंच्याण्णव. पंच्याण्णव.
नाव कसं म्हटलं?
Abbas Shaikh,
Abbas Shaikh. Address?
Harkul Budruk, Shekhwadi.
Harkul Budruk, Shekhwadi. जर मित्रांनो कोणाक जर आवड असत आणि जर हवी असती तर आता यांनी सांगला नंबर, त्या नंबरवर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि शेरडा पण मस्त आहेत, वेगवेगळ्या जात जातीचे बिटल आहेत. तो बकरो मधलाच ना तो उस्मानाबादी आहे आणि त्यांच्या बिटलमध्ये आणि घराकडे दोन ती यांची पिल्लं असतली, दोन पिल्लं असतली.
उस्मानाबादी बिटलमध्ये आहे. घराकडे दोन पिल्ले, घराकडे दोन पिल्ला, ते चौथ्या महिन्याचे, ते तीस किलो वजन आहे एकाचा.
चौथ्या महिन्याची तीस किलो
हा, एका वज एका बकऱ्याचं चौतीस किलो वजन आहे.
एका महिन्यात. अरे बापरे. त्यामुळे तर बघितलाच तुम्ही, जात पण भारी आणि मोठे पण आहेत. जर कोणाक हवे असतील तर नक्की यांच्याशी Abbas Shekh, Harkul Budruk, त्यांचा नंबर पण मी खाली टाकीन, त्यांना नक्कीच कॉल करा. आणि जर कोणाक हवे असतील तर संपर्क साधा. तुम्ही कुठले?
मी कलमठमधला.
यांच्यासाठी जिल्हाच काय?
होय, आता मॅची बघायला आलो तर म्हटलं भेटले तर आवड आहे त्यातली, तर म्हटलं विचारून जाऊया.
तुम्ही मुन्नाला मुन्नाला ओळखता
बरोबर. तर चला आपले आता इकडे टुर्नामेंट चालू आहेत,
काय हो? तो मुन्ना रिक्षाला ओळखता का?
तर आपण टुर्नामेंटकडे वळूया. आणि त्यात एक आवडा म्हणून राहिला इकडे. आपली कधी आहे आता पल्ल्या?
दोन मॅच म्हणजे आता एक मॅच.
आता ही मॅच झाल्यानंतर. हा तर आता आमची बॉलिंग झाली. आम्ही एक आमका त्याने एकतीस रनचा टार्गेट दिल्याने आमचे दोन बॅट्समन गेले आहेत आणि बाकीचे आम्ही इकडे इकडे बसला. आणि पाठीमागे व्ह्यू बघा कसं मस्त दिसता तो.
माझ्या पाठी आता का मी देव वाटतोय का?
तो पाटणा प्रकाशाचा बघ,
नाही, सॉरी सॉरी सॉरी, कॅन्सल. हा,
विहिरीत ना ती देवी येतात ती
तसाच तू, तसाच तू,
ह्याच्यातली कुऱ्हाडवाली
नदीतनं.
काय देऊ तुम्हाला?
नदीत ना न बावडेत ना.
काय हरवलं तुझं?
तर आम्ही आता मॅच बघूया. इकडे आमचे दोन गेलेत, स्ट्राईकला प्रदीप आणि नॉन स्ट्राईकला अभिरासम. आमका तीन ओव्हरीत एकतीस हव्यात. बघू आम्ही पुढे. पण जिंकाची आहे मॅच आमका, कारण पहिली मॅच आम्ही हरला तीन रनने. अजून आमचे दोन उरले आहेत, म्हणजे ही पकडून दोन. आता ही झाल्यानंतर एकच राहतील आमची. कोटा आता खेळवतात काय उद्या जाता का माहीत नाही, पण बघू.
हेच कोण
आता टू पॉईंट फोरमध्ये गेलं आहे.
ए यार, बॅटिंग प्रथम बॅटिंग.
चौकार बघलं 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 चालू केले टू पॉईंट फोरमध्ये आणि कसं फोर मारल्या बघलं.
टू पॉईंट फोर तर फोर, दोन बॉल चार.
आता टू पॉईंट सिक्स केला असतोय ना, तर सिक्स मारल्या नसतो. तुका माहित नाही गणित. आता बघ किती करू सांग, आठ केलंय तरी होताला आठ पडतले.
टू पॉईंट फाय वरती तू आणि ह्यो असतोस ना, मी तू
हो टू पॉईंट फाय वरती एकदाच होऊ शकता. मी आणि नितू पाच रन टू पॉईंट फाय मध्ये होतात.
भाई टू पॉइंट सिक्स में था, टू पॉइंट सिक्स. अरे टू पॉइंट सिक्स मध्ये सिक्स मारल्यान, टू पॉइंट फोर मध्ये फोर मारल्यान. जरा नंतर बघूया आपण, कारण माका मग बघू भेटत नाही. ये देख थ्री पॉइंट सिक्स में भाई, थ्री पॉइंट सिक्स परत थ्री पॉइंट सिक्स रे.
कॅमेरा बंदच करू नको.
आबा चालू ठेव.
अरे थ्री पॉइंट सिक्स मध्ये मारल्या आणि सिक्स मेल्या दोन. किती वय?
आठ होय, बारा बॉलात आठ.
अरे होतले रे, आता झाले.
ते ते उरलं तो अभि मारतो.
अरे टू पॉईंट फोर मध्ये फोर मारले आणि टू पॉईंट सिक्स मध्ये सिक्स मारले आणि थ्री पॉईंट सिक्स मध्ये दोन वेळा सिक्स मारले. आणि काय सांगा, आणि काय सांगा, टू पॉईंट फाय
पाच रन धावला.
म्हणून पाच रन धावला. टू पॉईंट एट केला असतो तर धावानं जमीवरती झाला असता होय. तर आमका आता बारा बॉलात आठ हव्यात आणि आता बॅट्समन स्ट्राईकला येलो अभि.
खाऊ का बघू.
अभ्याक आम्ही टू पॉईंट फोर देऊया.
शाबास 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 शाबास.
तर आता अभिचं विकेट पडलो आणि बारको गेला प्रदीपचो भाव, दोन्ही लेफ्टी. अभि बॅटिंग हा मग जाऊन दे, चल जाऊन दे.
राहू दे सर, मॅच जिंकवला मी.
कसलो खेळलो तो पाठीमागे,
आमचा आपल्याचा करिअर खायत होतास तू.
मी नाही खालोय षटकारान
हा घे.
डायरेक्ट. किती थ्री एक्स मध्ये एकच हवा आमका. कटा आमचा बॅट्समन षटक षटकारान सपूक बघता. आणि आम्ही जिंकलाव. जल्लोष.
ते जासायला धावा नको, सावकाश जा.
हो.
आपली नाही ते फोंडावाल्यांका बोलवलं.
सगळ्या एका धावतच राहतं काय रे, सगळ्या एका धावतच राहतं. बस जरा जीवाक जरा आराम दी.
बाबला.
तर आता आम्ही ही मॅच जिंकलाव, काहीतरी चार बॉल ठेवून जिंकलाव. त्याच्याने थांब,
आम्ही वा जावचे आहे ना जातो असो.
दोन भावांनी सपवून टाकल्याने मॅच. पांड्या ब्रदर्स बॅटिंग हा.
कॅमेरामॅन पाठवतो ना.
तर आताच्या मॅचचो सामनावीर आमचो left hand batsman Pradeep Rasam आणि ह्यो आमचो स्ट्राईक बॉलर तनव. तर आत मगाशी मी इकडे इल्लय नाही, पण मस्त केलं नाही अरेंजमेंट. हे बघा, देव कोटेश्वर मित्रमंडळ कावलेवाडी आयोजित भव्य ओराम स्पर्धा. अरेंजमेंट मस्त केले नाही. ट्रॉफी पण दाखवते जरा.
आमंत्रित केलं ते मात्र
टॉस बॉक्स आणि पहिला प्राईज हा पंधरा हजार आणि दहा हजार. हे बघा, पंधरा हजार आणि दहा हजार, सुधीर सावंत यांच्या स्मरणार्थ. तर आमच्या कॅप्टनला, मेन बॅट्समनला आमचा मॅन ऑफ the match भेटला. पहिल्या मॅच, पहिली मॅच जिंकला दोनातली एक. पहिले कसं वाटतं पहिली मॅच?
आता बरं वाटायला.
आता बरं वाटतं ना, पहिली मॅच हरला होता. पण ती पहिली मॅच आम्ही काय जास्त फरकान हरलाव नाही, तीन रननेच हरलेलो काहीतरी. पण ही आम्ही मॅच चार का पाच बॉल ठेवून जिंकलाव. आणि एक मॅच हा त्याच्यानंतरची आमका जिंकाची जा काय हो करून, कारण तीनातले दोन जिंकणं ह्या कंपल्सरी हा साखी सामन्यात, त्यामुळे. आणि संध्याकाळ पण झाली आता, कारण क्रिकेटचे मॅची म्हटल्यानंतर सगळेजण लांब लांब ना खेळाक येतात आणि प्रत्येका क्रिकेटची आवड हा, त्यामुळे सगळं सगळे जे ज्यांका ज्यांका खेळाक येतात ना ते काय हातातला काम असा दे तर सगळा टाकून ते येत असतात, कारण क्रिकेट प्रेमी आहेत सगळे इकडे. बघू शकता इकडे किती जण आहेत ते, हे बघा. आणि व्ह्यू पण बघा मस्त की सूर्याचं कसं दिसतं तो.
करेल अजिंक्य.
कारण आमची मॅच तर काय दाखवूक झाली नाही जवळ ना, पण ही दुसरी तरी मॅच बघूया जवळ ना आपण इकडे.
सुरेख चेंडू, हा देखील निर्धाव चेंडू. वारंवार निर्धाव चेंडूची सांगता होते. दोन चेंडूच्या समाप्ती अखेरीस संघाची धावसंख्या झिरो धावा धावफलकावर. तिसरा चेंडू प्रतीक याचा. तिसरा चेंडू सुरेख चेंडू, ऑफसाईडच्या दिशेने टकवलेला चेंडू. एक धाव पूर्ण होते. मैदानात पाहायला मिळते. चौथा चेंडू प्रतिज्ञाचा मारा करेल प्रथमेश. चौथा चेंडू, हा सुरेख चेंडू, मोठा फटका. दोन चेंडू निर्धाव फेकले होते. तदनंतर थोडासा कमबॅक प्रथमेश याच्या बॅटमधून पाहायला मिळतोय. पाचवा चेंडू, हा सुरेख चेंडू, ऑफसाईडच्या दिशेने पटवलेला चेंडू, चेंडू वन बाउन्स चौकार. चार धावेने धावफलक हलतोय. संघाची धावसंख्या चौदा धावा धावफलकावर. पुढील चेंडू साई याचा, मारा करेल प्रथमेश. मोठा फटका, चेंडू झेल खाली क्षेत्ररक्षक आणि गडी बाद होतो.
बॉल काय जाता
प्रथमेश याची खेळी समाप्त होते.
कॅच आउट झालो.
एक मोठा धक्का शिवाना सुपर संघाला.
चांगली शॉट होती रेटला.
दोन चेंडूवर दोन मोठे फटके, दोन गडी. ही लढत दोन्ही कणकवली तालुक्यातील ताकदवर संघ एकमेकांसमोर भिडत आहेत. चांगला चेंडू, शॉर्ट पिचचा चेंडू, मोठा फटका केला जातोय. जिनका क्षेत्ररक्षक येईल, सुरेख झेल टिपला जातोय. पुन्हा एकदा परतावा लागेल. यस बॅटर म्हणून आपण या स्पर्धेदरम्यान सहर्ष स्वागत असेल. चांगला चेंडू, मोठा फटका केला जातोय. साईच्या बॅटमधून येतोय एक
सिक्सर.
बाहेर येतोय साईच्या बॅटमधून षटकार. सांघिक धावसंख्या संदीपचा स्ट्रायकिंग एंडला साईला आपण पाहतोय. यस, चांगला चेंडू, मोठा फटका केला जातोय. क्षेत्ररक्षक फील्डवरती एकेरी धाव कंप्लीट, दुहेरी धावेचा देखील प्रयत्न होतोय. दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. तिहेरी धावेचा इशारा, या सहानाचा इशारा आणि यशस्वीरित्या तीन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. या मोसमातलं समालोचन करण्यासाठी अ, अजूनपर्यंत मी माईक घेतलेलं नव्हतं. मात्र सुरुवातीला धडाका धमाका, चेंडू जातोय सीमारेषेचं उल्लंघन करण्यासाठी. पंचांचा इशारा येणे मात्र बाकी असेल. चेंडू जातोय.
तर आता आमका अठ्ठावीस ना का सत्तावीस?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. आणि ह्याच्यात आमच्या अकरात जर कोण खेळलो असत तर शैलो तीनदा धावान रनआउट केल्यान. असो धावलो असतो तर मॅरेथॉन नक्की फिक्स होता गोल्ड मेडल तुका शैल्या. तर आता आमका सत्तावीस रन हव्यात आणि बघूया ही पण आमका जिकाचीचा. यांना एक सोडल्यान लेट स्टार्ट घेऊन उडी नाही पण लेट झालो तू बाई. तर आता आमका सत्तावीस का अठ्ठावीस हव्यात. ही आमची तिसरी मॅच आहे. ही आमका जिकाचीच कायो करून तीन ओव्हरीत आमका सत्तावीस, होय सत्तावीस का अठ्ठावीस हवे. आमचे बॅट्समॅन उतरले. मगाशी तिकडनं लांबना करूक झाला, माका शूट दिसत नव्हता का सर. मगाशी सेकंड मॅचला जे केले ना त्या दिसत तरी होता इकडनं. बघूया इकडनं आपण मॅच आपली.
प्रथमेशला आपण पाहतोय काय कडेला मॅच मध्ये एक चांगली मॅच, शेवटचा सामना.
आदल्या.
चेंडू निर्धाव चेंडू असेल. यस, गोलंदाजी मार्क प्रथमेश जातोय.
शॉट रे.
टिकामच्या समालोचन
स्टेजवर स्टेजवर हा बॉल. बॅटिंग बदले, बॅटिंग कडक मार.
मानवंदना देत चेंडू चालला.
बाउंड्री लाईन मार्कवर प्रथमेश असेल जो कासार्डे संघाकडून प्रतिनिधित्व करतोय.
सरळ बॅटिंग के रे.
स्ट्रायकिंग एंडला बॅटर असेल प्रदीप.
हा चल ठीक आहे,
चांगला चेंडू, मधले एक मोठं नाव, कमी वयात चर्चेला आलेलं नाव प्रदीप असेल.
घे चल.
स्ट्रायकिंग
शॉट रे! बरोबर
यस, हवाई फायर जाईल सीमा पार.
बरोबर आहे प्रदीप, शांत खेळ जरा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अपोजिट टीम भडाकली हा,
शांत घे, रन झाले चौदा आले.
चौदा साठी या स्ट्रायकिंग एंडला बॅटर असेल
हा हा नको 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 नको,
प्रदीप. स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये चेंडूला फील्ड केलं जातंय. परतावा लागेल बॅटर अभि बॅक टू पॅव्हिलियन.
जाऊन दे जाऊन दे, चल. त्यांना फिल्डिंग मस्त अडवली
यस, गोलंदाज यश. बारा चेंडू तेरा धावा. काय असेल समीकरण, काय रणनीती असेल? निर्धाव चेंडू या सामन्याचं चित्र बदलतील. स्ट्रायकिंग एंडला प्रथमेश. या
शॉट यार.
हातात मारला.
चांगला फटका, ही खासियत आहे प्रथमेशची. झेलखाली क्षेत्ररक्षक येईल, सुरेख झेल टिपला जातोय. परतावा लागेल बॅटर प्रथमेश. यस, गोल्डन डकचा प्रथमेश असेल, त्याच्या साथीने अभि असेल.
शॉट रे,
शॉट रे.
या चांगला फटका, दोन क्षेत्ररक्षकांना भेदत मात्र क्षेत्ररक्षक
गेलो गेलो गेलो, चल.
नाही नाही धावून दे धावून दे धावून दे,
चेंडूवर येईल,
ध्रुव
रन येतात ते घेऊन दे.
व्यक्त होईल, फलंदाजी होईल. तोपर्यंत दोन धावा कंप्लीट होत आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे, चालता असंच चालन दे.
दुहेरी धावेनिशी धावफलक आले अठरा धावा या धावफलकावर.
नऊ रन.
स्ट्रायकिंग एंडला
ए डबल हा, डबल ला डबल ला ये.
डबल डबल जा, जाऊ दे सायले.
डबल डबल शैल्या थांब, शैल्या थंय थांब.
गेल जा, गेल जा, गेल जा.
दुहेरी धावेचा देखील प्रयत्न होतोय.
हा, बस झाले, बस झाले,
ठीक आहे, चालता
हा चल, सहा होय, सात सहा, बरोबर हा
बस झाले, बस. सहा सहा होय, बरोबर आहे.
समीकरण बदलतंय. ते देखील चांगले
बरोबर हा.
बघून घे, बघून घे, काही नाही.
कॉमेंटेटर आहेत,
कारण आमका आता सहा बॉला सहा हव्यात.
पुढे चालता
ते देखील या मॅचचा आनंद लुटतायत.
दुसरी मॅच जिंकाक, ही लास्ट आहे तिसरी.
चालता. इकडे फिरून सगळे मारू का असं काय नाही,
समीकरण बदलते.
तर शैलो आणि प्रदीप हा
असं लागून चालता.
सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी सहा धावा.
आणि लास्ट ओव्हर हा. तीन ओव्हरची मॅच हा.
या स्ट्रायकिंग एंडला प्रदीप असेल, नॉन स्ट्रायकिंग एंडला शैलेश आपण पाहतोय.
सत्तावीस रन हवे, सहा बॉला सहा. हा एकवीस झालेत, बघूया.
फलंदाजी मार्कवर बाळा.
नको रिक्स नको रे, मारतलो बाहेर मारतलो, लेग कट नाही जातलो, टप्पे बॉल जातलो, चल.
सहा चेंडू सहा धावा. स्ट्रायकिंग एंडला प्रदीप. मोठ्या फटक्यानिशी हा सामना संपेल. कोणता संघ या सामन्यात अस्तित्व निर्माण करेल? तर चांगला चेंडू,
ते चलता.
एक रन एक रन, चल पाचात पाच होय, पाचात पाच होय, आरामात.
मात्र यष्टीरक्षक गणेश कडून थोडीशी चूक होते. एक एक धाव पाहतोय. आता मात्र गावाच्या संघाचं प्रतिनिधित्व करतोय. शैलेश हा देखील चांगला खेळाडू आहे.
हे नको रे नको, ब्लॉक करता तो.
ए अमित यार, बॅटिंग बॉल लाव यार, बिंदास.
काय होतंय खेळाडूंसाठी आणि या सामन्यात आपलं अस्तित्व निर्माण करतोय.
आडवी बॅट नको.
पूर्णपणे एक धाव कंप्लीट. दुहेरी धावेचा देखील प्रयत्न होतोय. दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत.
धाव.
तर असं होतं आजच्या दिवसाचा व्हिडिओ आणि आम्ही हरलो. आमका सहा बॉला सहा झाले नाही, पण असो क्रिकेटमध्ये हार जीत होत असता. सहा बॉला सहा झाले नाही म्हणजे एका बॉलात एक पण होऊ शकत नाही पुढच्या हप्त्यात. आणि त्यांच्याकडे पण बॉलर असतात, म्हणजे आमच्याकडे जसे बॅट्समॅन होते त्यांच्याकडे तसे बॉलर पण समोरच्या टीमकडे होते. असं वाईट वाटता. एक जिंकलेला जोश इल्लो, जोश गेलो. असो तोपर्यंत हयच थांबा, संध्याकाळ झाली. या व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.